सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्काअंतर्गत परमिट रूमधारकांच्या FL 3 विक्रीवरील वाढवलेला 10% अतिरिक्त व्याज कर रद्द करावा, तो थेट उत्पादकांकडून वसूल करावा. त्यामुळे परवानाधारक आणि वाईन शॉप या दोनही ठिकाणी एकच कर लागू होऊन सरकारचं महसूल मोठ्या प्रमाणात वाढेल. तसंच अनधिकृत मद्य विक्रेत्यांवर कडक कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी आज नाशिक जिल्ह्यातील सर्व बार, रेस्टॉरंट, परमिट रूम चालक यांनी लक्षवेधी बंद पुकारलेला आहे. जिल्हा बार, हॉटेल अँड रेस्टॉरंट असोसिएशनच्या वतीनं ही माहिती देण्यात आलेली आहे. दरम्यान यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष संजय चव्हाण यांनी या बंदाबाबत सविस्तर माहिती दिली आहे.
लक्षणिक संप पुकारण्यात आलेला आहे. आमच्या प्रमुख दोन मागण्या आहे. दरवर्षी जी काही लायसन फीमध्ये वाढ होती 15%, ही कायमस्वरूपी कुठेतरी स्थिर करण्यात यावी आणि ही 5-5 वर्षासाठी एक फिक्स अमाऊंट करण्यात यावी. आणि दुसरा जो महत्त्वाचा विषय का जो वॅट म्हणजे टर्नओव्हर टॅक्स म्हणून जो 10% आम्हाला लावण्यात आलेला आहे, हा फक्त हॉटेल व्यावसायिकांवरच लावण्यात आलेला आहे, जिथे FL 3 licence आहे. आमचं असं म्हणणं आहे का बुवा हा फर्स्ट पॉईंटवर लावण्यात यावा, जेणेकरून हा सगळ्या जे मदनिर्मिती जिथं होती त्या फर्स्ट पॉईंटवर लावले तर हा टॅक्स शासनाला मोठ्या प्रमाणात वसूल केला जाईल आणि त्याच्यातून जे लूपहोल्स असतात, ते ज्या काही मद विक्रीच्या संदर्भात चोऱ्या होतात, या चोऱ्यासुद्धा थांबवल्या जातील आणि शासनाचं मोठ्या प्रमाणात त्याच्यात उत्पन्न वाढू शकतं आहे. आता तो टॅक्स फक्त 10% जो आहे तो फक्त महाराष्ट्रातच आहे, बाकीच्या राज्यांमध्ये नाही आहे. तो कुठल्याही राज्यात तो 10% टर्नओव्हर टॅक्स लावेल नाही हॉटेल व्यावसायिकांना, म्हणून आमचे तो रद्द करून फर्स्ट पॉईंटवर लावण्यात यावा. आणि आज वाईन शॉप असतील, कारण वाईन शॉप महाराष्ट्रात फक्त 1700 आणि हॉटेल 20,500 हॉटेल, रेस्टॉरंट, बार आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे का याच्यातून 10-15% सेल होतो मद विक्रीचा हॉटेल व्यवसायातून. 85 ते 90% सेल हा वाईन शॉपमधनं होतो, त्यांच्यावर टॅक्सच नाही. त्यांच्यावर टॅक्स नसल्यामुळे आज सगळ्यात मोठी जिथं विक्री होती तिथंच टॅक्स वसूल नाही होत आणि जिथं 15-20% सेल आहे त्याच्यावरच टॅक्स वसूल होतो. आणि आमचं तेच म्हणणं आहे का फर्स्ट पॉईंटवर जर टॅक्स लावला तर हा सगळ्या जे काही FL 1 असेल, FL 2 असेल, FL 3 असेल, बिअर शॉप असेल, देशी दारू असेल, सगळीकडनं तो वसूल होऊ शकतो आहे, अशी आमची मागणी ही आहे.
नाशिक शहर आणि ग्रामीण भागांमध्ये हातगाडे, ढाबे, हॉटेलसह काही ठिकाणांवर मोठ्या प्रमाणात अनधिकृतपणे मद्यविक्री केली जाते. उत्पादन शुल्क विभागाकडून अनधिकृत मद्य विक्रेत्यांवर कायदेशीर कारवाई होत नसल्यानं त्यांच्यावर वचक राहिलेला नाही. त्यामुळे शासनाच्या नियमांना केराची टोपली दाखवत सर्रास अनधिकृत मद्यविक्री सुरू आहे. परिणामी permit room, bar and restaurant चालकांचं मोठं आर्थिक नुकसान होत असल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.